सो हे आहे गोवाचं मार्केट आणि आता आलेलो आहोत अ, गोवाचं मार्केट फिरण्यासाठी. तर पाहूयात इथं अ, खूप सारी शॉपिंग करायची आहे, तर काय काय मिळतंय पाहूयात. तर मस्त अशा पर्स सुद्धा लागलेल्या आहेत हँडमेड ज्यूटच्या वगैरे. तर पाहू शकता ही पर्स किती छान आहे. नाही नाही.
तर या मार्केटमध्ये खूप छान छान असे अँटिक पीससुद्धा होते. तर इथं पाहू शकता वुडनचे काही हँडमेड म्हणा किंवा काही बनवलेले मेकअप बॉक्स म्हणा किंवा ट्रे म्हणा, अशा भरपूर काही वस्तू होत्या ज्या की घरात खूप छान दिसणार आहेत. इथं खूप पाहू शकता तुम्ही एक थोडेफार काही अँटिक पीससुद्धा लागलेले होते लाकडाचे. हे डेकोरेटिव्ह पीस दिसायला तर खूप सुंदर होते, पण याची प्राईसची जर आपण कम्पेअर केलं म्हणजे आपल्या नगरच्या अकॉर्डिंग तर खूप म्हणजे मला तर खूप महाग वाटले. एवढं काही याची प्राईस जितकी ते सांगत होते तितकी नसायला पाहिजे होती, त्यामुळे तिथून तर काही घेतलं नाही मी. आणि मग नेक्स्ट टाइम हे हँडमेड जे आहेत ज्यूटच्या वस्तू तिथे गेलो, म्हटलं काहीतरी पाहावं फार्म हाऊस वगैरे लावण्यासाठी. हे अशा टाईपचे लॅम्प वगैरे खूप नॅचरल वाटतात लावल्यानंतर. तर हे सुद्धा हँडमेडच आहे, पाहू शकता. हे एक दोन पीस आवडले, पण त्याची सुद्धा इतकी कॉस्टली अशी प्राईस त्यांनी सांगितली. म्हणजे अशा वस्तूंना इतके पैसे, हा मान्य आहे की हे हँडमेड आहे.
Madam, how much is this?
ते just two thousand sir.
Two thousand.
<laughs> या.
आप ज्यादा नहीं बोल रहे हो?
नहीं, ये ज्यादा नहीं है, इसकी <laughs> मिनिमम प्राइस है.
अच्छा, मिनिमम प्राइस है इसकी.
सिरियस मध्ये करायला लय भारी वाटलं. अरे, काट आहे काय? अरे, काटा घ्यायच्या होत्या ना राव.
तर हे सगळं गोव्याचं मार्केट आहे आणि खूप छान छान वस्तू इथं आहेत, ड्रेसेस वगैरे. पण मला हे शेलचं बॉक्स फार आवडलं.
तर एक शेलचा बॉक्स घेतल्याच्या नंतर नेक्स्ट टाइम दुसऱ्या शॉपमध्ये आलो, म्हटलं दुसऱ्या शॉपमध्ये काय आहे हे हँडमेड पाहावं.
हे छान आहे ना ग हे?
तर इथे सुद्धा एक हॉलमध्ये किंवा कुठल्याही घराच्या कॉर्नरमध्ये ठेवण्यासाठी हा लॅम्प तुम्ही पाहू शकता, हँडमेड किती सुंदर होता.
हे छान आहे ना म्हटलं, कॉर्नर मध्ये वगैरे ठेवायला है ना.
तर हा सुद्धा मला फार आवडला, पण याची सुद्धा प्राइस त्यांनी खूप सांगितली, म्हणजे पाच हजार रुपये त्या नॉर्मल लॅम्पची प्राइस सांगितली. बाकी या वस्तूंचं म्हटलं तर हे खूप छान दिसतात घरामध्ये कुठेही लावलं तरी एक वेगळंच लुक येऊन जातं. आणि ह्या ज्यूटच्या पर्स म्हणजे इतक्या स्ट्रॉंग होत्या टिकायला, खूप छान वाटल्या ह्या सुद्धा. तर यातली एक पर्स घेतली मी, ह्या टाईपची, ही जी व्हाईट पर्स दिसती या टाईपमध्ये एक पर्स घेतली मी, तर ही साडेसातशे रुपयाला एक होती.
भैया, ये कितने की पर्स ये वाली?
तर हे काहीतरी युनिक वाटत होतं त्यामुळे ही एक घेतली. म्हणजे ही इतकी रफ अँड टफ पर्स आहे की याला किती जरी दिवस ठेवलं तरी ती तशीच राहणार आहे. आणि शॉपिंग करून थोडंसं थकलो, मग त्यानंतर आम्ही लंच करायला एका हॉटेलमध्ये गेलो. तर आम्हीच पाहून चक्क झालो की गोव्यामध्ये हे असं हॉटेल, म्हणजे आपल्या जे महाराष्ट्रात वगैरे थाळी सिस्टीम आहे ती गोव्यामध्ये कशी. तर आतमध्ये गेलो तर खरंच आम्हालाच आश्चर्य वाटलं. आणि ह्या हॉटेलमध्ये मी एक रील्स बनवून टाकला होता, तर मला एक कमेंट आली की ताई व्हिडिओ छान आहे, पण मी सुद्धा गोव्याला गेलेले आहे, हे हॉटेल गोव्यामध्ये कुठेही नाही. तर मी त्या ताईंना सांगू इच्छिते की ताई हे हॉटेल गोवामध्येच आहे. फर्स्ट टाईम म्हणजे आम्ही सुद्धा गेल्याच्या नंतर चकित झालो की कसं असू शकतं गोव्यामध्ये हे हॉटेल, पण का नाही, आजकाल कुठेही काहीही होतं.
आणि शॉपिंगचं जर कम्पेअर केलं आपलं नगर किंवा मग दुसरे सिटी, तर गोवा मला खूप म्हणजे कॉस्टली वाटली सिटी. हा कपडे वगैरे नॉर्मल वेस्टर्न ड्रेसेस वगैरे तिथं होते ठीकठाक, पण बाकीची जी इतर शॉपिंग आहे, फुटवेअर म्हणा किंवा इमिटेशन ज्वेलरी म्हणा किंवा कुठल्याही वस्तू म्हणजे इतक्या कॉस्टली होत्या तिथं. त्या मानाने आपलं नगर खूप छान आहे. म्हणजे मी इतकी फिरले बाहेर, पण मला नगरसारखं ज्या वस्तू नगरमध्ये स्वस्त आहेत, कपड्यांपासून अगदी छोटी छोटी वस्तू नगरमध्ये जेवढी स्वस्त आहे ना तेवढी कुठेच नाही. म्हणजे मा हा माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे. मी उडीसामध्ये राहिले, गुजरातमध्ये राहिले, झाशीला होते, पंजाबमध्ये होते, पण आपल्या महाराष्ट्रात जेवढी प्रत्येक वस्तू स्वस्त आहे, हॉटेलमधलं जेवण म्हणा तर ते बाहेर कुठेच नाही आणि ती क्वालिटीसुद्धा नाही. तर असं बाहेर आपण गेलं ना पर्सनली मी तर मी आपल्या नगरला खूप मिस करते. तर हे हॉटेल मला तर फार आवडलं, म्हणजे छान होतं, इथलं जेवणसुद्धा छान होतं. आणि मेन म्हणजे हा सगळा राजस्थानी सेटअप त्यांनी गोवामध्ये अरेंज केला आहे, ती एक गोष्ट खूप छान आहे. कारण गोवामध्ये सगळीकडे म्हणजे कसिनो वगैरे, मोठमोठी हॉटेल, बार असं आहे, पण इथं फॅमिलीसाठी खूप छान त्यांनी अरेंजमेंट केलेली होती. म्हणजे हे हॉटेलच खूप मस्त होतं. आणि लंच वगैरे करून आम्ही निघालो मग रिटर्न घरी. म्हणजे मध्ये तारकर्ली बीच होता, तो सुद्धा म्हटलं कवर करून घ्यावं. तर शॉपिंग काही एवढी केली नाही, थोडीफारच केली. आणि त्यानंतर पुन्हा सुरू झाली आमची रोड ट्रिप रिटर्नसाठी. तर म्हटलं रिटर्न जाता जाता तारकर्ली बीच कवर करून जावा. तर त्यानंतर आम्ही तारकर्ली बीचवरती जाण्याचं आमचं असं ठरलं. तर तिथनं थोडासा होता म्हणजे एक चार वाजले आम्हाला तारकर्ली बीचपर्यंत जाता जाता. आणि ऐन सनसेटच्या टायमाला आम्ही तिथं पो
तर मालवणमध्ये तारकर्लीमध्ये सध्या आहोत आणि किती छान असे मोदक ऑर्डर केलेले आहेत, पाहू शकता. पाहूनच तोंडाला सगळ्यांचेच पाणी येणार आहे नक्की ना. तर मग आम्ही तर एन्जॉय करतोय मोदक इथे, तुम्ही तुमच्या घरी बनवा. तर खूप छान असे मस्त मोदक एन्जॉय करून झालेले आहेत, खाल्ले सुद्धा आहेत आणि खूप टेस्टी सुद्धा आहेत. तर यानंतर आता एन्जॉय करणार आहोत फिश, कारण मालवणमध्ये येऊन फिशच नाही खाल्ले तर मग तुम्ही काय खाल्लं. तर हे हॉटेल इथं सांगतात खूप छान असं मिळतंय. तर इथं आमचे फिश फ्राय आलेले आहेत आणि आता टेस्ट घ्यायची बाकी आहे, कसे आहेत ते.
हां, हॅलो. हां,
तर तुम्ही काय खाणार? प्रॉन्स.
प्रॉन्स.
आणि हा काय आहे? बांगडा.
प्रॉन्स आणि एक पापलेट मागव.
बांगडा आहे ना हा?
हे बांगडा आहे.
ओके.
तर त्यानंतर पुन्हा गाडीमध्ये बसून आम्ही रिटर्न येत होतो आणि रस्त्याने इतकी छान अशी ही स्ट्रॉबेरी विकायला होती, इतकी फ्रेश. तर मग इथनं थोडीशी स्ट्रॉबेरी विकत घेतली.
सो फ्रेंड्स, इथे एक ड्राय फिशचं खूप छान असं दुकान आहे आणि खूप मस्त अशी व्हरायटी सुद्धा आहे, कारण आजकाल लोक ना ड्राय फिशचे खूप खाण्याचे शौकीन झालेले आहेत. तर खूप वेगळ्या वेगळ्या बोंबीलमध्ये, सुकटमध्ये किंवा वेगळे वेगळे सुरमई, खारा मासा यामध्ये खूप सारी व्हरायटी आहे आणि रेट सुद्धा वेगळे वेगळे आहे आणि फ्रेश माल आहे. तर पाहू शकता इथे कुठली कुठली क्वालिटी आहे.
तर खूप मोठं असं हे रोड साईडलाच एक शॉप होतं, सातारा रोडला होतं I think हे. आणि रेटसुद्धा थोडेसे रिजनेबल वाटले बाहेरच्या अकॉर्डिंग आणि क्वालिटीसुद्धा खूप वेगवेगळ्या प्रकारमध्ये होती इथं.
काय काय भाऊ सांगा.
आपल्याकडे ड्राय फिश म्हणलं तर ऑल ओव्हर सगळे आयटम आहेत, जसं की सुकट, बोंबील, दांडी, अंबाडी, खरा मासा, सुरमईचा मासा आहे, बांगडा आहे, सोडा आहे. सोड्यामध्ये आपल्याकडे दोन व्हरायटीज आहेत. बोंबलामध्ये आपल्याकडे तीन व्हरायटीज आहेत, जसं की अर्नाळ्याचा बोंबील आहे, गावठी बोंबील आहे, काटेवाडी आहे, अं, वाकट आहे आणि ऑल
हो.
आणि ऍड्रेस काय आहे इथला सांगा.
ओव्हर सगळा आयटम आहे. अं, तर हा पुणे सातारा ओल्ड हायवे, पाडेगाव आहे, नीरा लोणंदच्या मध्ये.
ओके, तर रेट कसे आहेत तुमचे? म्हणजे बाहेरच्या पेक्षा कमी आहेत?
मार्केटपेक्षा कमी रेट आणि क्वालिटी मटेरियल आहे आणि रिप्लेसमेंट गॅरंटी. आपला माल कोणताही खराब लागला तर आपण रिटर्न पण घेतो ताई,
बाहेरून लोक येतात.
हा, म्हणजे हायवे वरून म्हणजे बाहेरनं लोक येऊन इथं घेतात, माल सगळा चांगलाच आहे.
खात्रीशीर.
थोडं मग मग.
तर या रूटने कोणी गेलं तर नक्की इथे एकदा व्हिजिट करा.
तर फ्रेंड्स, हा होता एक रिटर्न रोड ट्रिपचा व्हिडिओ. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.